न्यायालयात आरोपीच्या विरोधात साक्षी देऊ नये म्हणून एका साक्षीदाराचे अपहरण करून त्याला बेदम मारहाण करण्याची घटना अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. विनायक पिल्ले असे साक्षीदाराचे नाव असून अंबरनाथमध्ये राहणारे शिंदे गटाचे माजी नगरसेवक लेनिन मुक्कू यांच्याकडून मागील काळात साक्षीदार विनायक पिल्ले यांचे मित्र भरत पाटील यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणात विनायक पिल्ले हे मुख्य साक्षीदार असल्याने दिनांक 20 ऑगस्ट रोजी न्यायालयात विनायक पिल्ले यांची साक्ष नोंदवण्यात येणार होती. त्यामुळे लेनिन मुक्कू यांच्या साथीदारांनी कट रचून विनायक पिल्ले हे रक्षाबंधनसाठी आपल्या बहिणीकडे आले असताना त्यांचे अपहरण करून वांद्रेपाडा परिसरात नेऊन त्यांना बेदम मारहाण केली. त्यात विनायक पिल्ले हे गंभीर जखमी झाले असल्याने त्यांना भिवपुरी येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरचा प्रकार हा अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला असल्याने नेरळ पोलिसांकडून सदर प्रकरण हे अंबरनाथ पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आले आहे. अद्याप आरोपींना अटक केली नसल्याची माहिती समोर आली असून पुढील तपास अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
माझी 20 तारखेला तारीख होती, 19 तारखेला रक्षाबंधन होतं. तर मी बोललो रक्षाबंधन तारीख पण आहे, रक्षाबंधनसाठी मी रक्षाबंधन करणार आणि दुसऱ्या दिवशी तारीखला जाणार. तर मी उल्हासनगरला आलो भावाकडं. तिथं मी 1-1.5 तास बसलो. तिथून मग मी निघालो ॲक्टिवा घेऊन भावाच्या नातेवाईकाची. मी अंबरनाथला आलो, रक्षाबंधन केलं. तिथून मला हे लोकांनी, तिथून मी निघालो परत, तर मला वांद्रापाडा हनुमान मंदिरच्या पुढे यशोदा बारची तर दोन गाड्या आडव्या लावल्या या लोकांनी. तर मी ब्रेक मारलं, दोन्ही गाड्या आडवी लागले म्हणून. तर त्याच्यामधून ते गुड्डू रसाल आणि जॉन्सन हे दोघं बाहेर आले आणि बाकीचे पोरं गाडीमध्येच होते. हे लोकांनी माझा मोबाईल घेतला, गाडीची चावी घेतली आणि गाडीमध्ये कॉलर धरून गाडीमध्ये कोंबलं मला. तिथून ह्या गाडीमध्ये बसवलं तर गुड्डू रसाल ड्रायव्हिंग करायला बसला. तिथून त्यांनी फोन लावलं, स्पीकर ऑन केलं, बोले विनू मिल गया करके. तर तिथून आवाज आला का इसको चिंचपाडे के ऑफिस में लेके आ. ते आवाज होतं ललिन मुक्कूचं. मला तिथून घेऊन गेलं ऑफिसमध्ये. तिथे एक स्टूलवर बसवलं 5 मिनटं. नंतर ते राहुल सोमेश्वर आणि विकास सोमेश्वर आणि ललिन मुक्कू आणि त्याचे इतर मित्र कॅबिनमधून बाहेर आले आणि डायरेक्ट मला मारायला चालू केलं. तिथून मला मारलं 15-20 मिनटं. तिथून परत त्यांनी गाडीमध्ये कोंबलं, बोलले इसको ऑर्डनन्स पे लो. मला स्टेशनच्या इथून या लोकांनी मारत गाडीमध्ये मारत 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 ऑर्डनन्सच्या स्टेजवर आणलं, MPF ग्राउंडच्या. तिथं मला 1.5 तास बेरहमीने मारलं साहेब या लोकांनी मला, पट्ट्याने, बांबूने, PVC पाईपने. माझे केस होते देवाचे, त्यांनी ते केस पण कापून टाकले. डोळ्यावर लात मारली. ललित मुक्कूने नरड्यावर पाय ठेवलेलं माझ्या. बोलता जो 307 का केस है भरत पाटिल का, तो उसमें फिर्यादी है, केस वापस ले ले, नहीं तो तेरे फॅमिली को भी मार देंगे हम लोग. आणि तिथे स्टेजवर मारायच्या टायमाला दीपक करोती आहे, त्यांनी मॅगझिन काढलं, गन काढलेली सर, माझ्या कनपटीला लावलेली. तिथून सोमेश काय बोल, सोमेश विकास सोमेश्वर बोलतोय, इसको ठोक दो बोलता और खदान में डाल देंगे. तर त्याने एक फायरिंग पण केले विकास सोमेश्वरने. ते दीपकने त्याला धक्का दिला तर ते फायरिंग गवतामध्ये गोळी फायरिंग झाले तिथं. तिथं बेरहमीने मारले सर. आणि ते गुड्डू रसाले, त्याचे वडील काय कोणते पोलीसमध्ये आहे म्हणून ते लोक केस पाठीमागं घ्यायचं हे करतात ते. आणि ह्यांना अंबरनाथचं कोण पॉलिटिकल आहे ते त्यांचा सपोर्ट आहे म्हणून माझ्यावर काय हे लोक लक्ष देत नाही.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, अंबरनाथ.